भारत छोडो आंदोलनाच्या समर्थनार्थ क्रांती दिनाच्या निमित्ताने विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलने भव्य देशभक्तीपर रॅली काढून किल्ले संग्रामदुर्गावर देशभक्तीचा जल्लोष केला. शाळेच्या प्रांगणातून निघालेल्या रॅलीत विद्यार्थ्यांनी तिरंगा, देशभक्तीपर तक्ते व घोषवाक्यांसह वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देत परिसरात देशभक्तीचे वातावरण निर्माण केले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, शिवराम राजगुरू यांच्यासह क्रांतीवीरांच्या वेशभूषा रॅलीचे आकर्षण ठरल्या. याप्रसंगी SP Deshmukh, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शामराव देशमुख, सचिव डॉक्टर रोहिणीताई देशमुख, मुकेश कोळी, विठ्ठल साळुंखे, मेघना देशमुख, प्राचार्य दीपक शिंदे, प्राचार्य रैना मनु, प्राचार्य नीलम सिंग आदींसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थिनी देशना छाजेड, स्वरा मदोळे, संस्कार वाघेरे यांनी प्रभावी भाषणांद्वारे क्रांती दिनाचा ऐतिहासिक वारसा उलगडला. गणित शिक्षिका नम्रता झोपे, प्राचार्या नीलम सिंग व अध्यक्ष शामराव देशमुख यांनी विद्यार्थ्यांना कर्तव्य, सामाजिक ऐक्य व परिवर्तनाचा संदेश दिला. इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध मंगल पांडे यांचा उठाव या विषयावरील नाटिका सादर केली, ज्यात देशभक्ती, शौर्य व बलिदानाचे प्रभावी चित्रण झाले. यावेळी नृत्य दिग्दर्शन आशिया शेख यांनी केले. सोमनाथ हतुरे यांनी उपस्थितांना देशभक्ती व राष्ट्रसेवेची प्रतिज्ञा दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती गांडेकर व स्नेहल ढवळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ऋतुजा टेंगले यांनी केले.
मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताचा विकास व प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद.